दरवर्षी नागपंचमी हा सण श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी साजरा केला जातो. श्रावण महिन्यातील पहिला आणि महत्त्वाचा सण म्हणजे नागपंचमी. या दिवशी महिला नागाची पूजा करतात. श्रावण महिना सुरू झाला की सणाला सुरुवात होते. श्रावण महिन्याचे आराध्य दैवत भगवान शंकराला मानले जाते. नागपंचमी हा सण पावसाळा या ऋतूमध्ये येतो. झिम्मा, फुगड्या, झाडाला झोके बांधून खेळणे या गोष्टी करून स्त्रिया हा सण आनंदाने साजरा करतात. या दिवशी स्त्रिया नवीन अलंकार, वस्त्रे नेसून नागदेवाची पूजा करतात. या दिवशी स्त्रिया उपवास ठेवतात आणि सूर्यास्तापर्यंत काहीही खात नाहीत. कुटुंबातील सदस्यांना प्रसाद म्हणून खीर आणि दूध दिले जाते. हिंदू धर्मात लोक अनेक देवी देवतांचा आदर करतात. नागपंचमीला नागांना मान दिला जातो. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर एज्युकेशनल व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.